भगतवाडी गुलमरवाडी या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आज या ठिकाणी मी आलो आहे. या नागरिकांच्या बऱ्याच समस्या ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सरपंच, तुम्ही सरपंच होता काही वर्षापूर्वी पाठीमागे. मग इथील लोकांच्या काय समस्या आहेत की ह्या ठिकाणी सर्व शेतकरी आहेत, नेमकं येणारा निधी किंवा विकास जो आहे तो केला जात नाही आणि ह्याकडे आमचं ग्रामस्थ दुर्लक्ष असतं, कारण आमचं फक्त शेतीविषयक, शेतीवर आमचं भरजाच असतो. त्यामुळे आम्हाला कुठलीही ग्रामपंचायतच्या माध्यमातून कल्पना दिली जात नाही किंवा ग्रामसभा कधी आहे हे आम्हाला सांगितलं जात नाही. आणि ग्रामसभेमध्ये जे उत्तर असतात, सरपंच, ग्रामसेवक ह्यांनी उत्तर देण्याऐवजी इतरांकडून आम्हाला उत्तर ऐकावं लागतात. त्यामुळं ह्या ग्रामसभेमध्ये कुठल्या पद्धती विकासाच्या दृष्टीने ठोस निर्णय घेतला जात नाही. तर असं इथे नागरिकांचं मत आहे. मग यावर तुमचं एक माजी सरपंच म्हणून तुमच्या प्रतिक्रिया काय असतील?
काय झालं आहे, ह्या ग्रामपंचायतमध्ये
तुमचं नाव सांगा.
धतिंगचं मी सुनील कुमार दत्तात्रय तानवडे, माझे सरपंच आहे. तर ह्या ग्रामपंचायतमध्ये चालू ह्या 2 वर्षात अशी बॉडीने भूमिका घेतलेली, ठाम भूमिका घेतात की दांडगावशाहीची भूमिका घेतात. त्या दांडगावशाहीच्या भूमिकेमुळं ह्या लोकांना, ग्रामपंचायत या लोकांना कोणी प्रश्नच विचारू शकत नाही आणि ते प्रश्न न विचारल्यामुळं ही ह्यांचा कारभार ही मनमानी कारभार करतात, मनमानी कारभार करतात. त्यामुळं जर आम्ही आता ग्रामसभेत आता बसलो, आम्ही प्रश्न विचारले सचिवांना आणि अध्यक्षांना, तर त्या अध्यक्षाची उत्तरं देण्याच्या अगोदर दुसरीच लोक आमच्यावर दबाव आणण्याचं कारण कारस्थान करतात. त्यामुळं आमचं ही बघून बाकी लोक शब्दच मीटिंगमध्ये येत नाहीत किंवा बोलत नाहीत. हीच कारण आहे मेन.
तुम्ही आत्ता चालू सदस्य आहात. नेमकं इथे नागरिकांच्या ह्याच प्रतिक्रिया आहेत की बा ग्रामसभा जी असते, ग्रामसभा माध्यमाच्या माध्यमातून आम्हाला पोचवलं जात नाही किंवा आम्हाला समजत नाही, त्याच्यामुळं आम्ही ग्रामसभेला येऊ शकत नाही किंवा जे ग्रामसभेमध्ये जे हक्क आम्हाला बजावायचा असतो ते आम्हाला मांडता येत नाही. मग तुम्ही सदस्य असताना सुद्धा तुमच्या ज्या मिटिंग होत्या ह्यावर तुम्ही कधी आवाज उठवला का?
ह्याच्यावरती आवाज मी राहुल बबन काळे, गुलमरवाडी ग्रामपंचायत सदस्य, याच्यावरती आवाज उठवला. पण काय होतं आहे, ह्यांची बॉडी पूर्ण असल्यामुळे हे कोणाचाही विचार करत नाहीत, हे कोणालाही दुजारा देत नाहीत. हे ह्यांच्या मनमानी कारभार चालू आहे. कुठल्याही गोष्टीत कोणाला कल्पना न देणे, कोणाला काही न करणे, काय असेल ते भाऊसाहेबाला सांगणे, मेन्शन करणे आणि निघून जाणे. आणि सरपंच डायरेक्ट सरपंच बोलत नाही, काय सरपंच डेप्युटी सरपंच काही बोलत नाहीत. हे आज पहिली मिटिंग आहे की सरपंच ग्रामसभेला आहेत, सरपंच ग्रामसभेला नाहीत किंवा मासिक मिटिंगला पण नाहीत. आणि लोकांना जर पण पुरवायचं म्हणलं तर हे कोणी पुरवत नाही. आणि जर लोकांना जर नाही कळलं तर लोक कसे येतील मासिक मिटिंग या ग्रामसभेला? लोकांपर्यंत मेन्शनच गेलं नाही, लोकांना सांगितलंच नाही की आज मिटिंग आहे तुम्ही या. चिटकवलं कधी? आज 29 तारीख आहे, तर ह्यांनी चिटकवलं 25ला. हे कधी चिटकवलं पाहिजे होतं? एक 9-10 दिवस अगोदर लोकांना कळलं पाहिजे. ग्रामसभेत आता मी सभेत ग्रामसदस्य असून मला माहीत नाही की 21 तारखेला ह्यांनी ग्रामसभा घेतली म्हणून. तर त्याच्यावरती हे असे मलाच माहीत होऊन देत नाही तर बाकीच्या ग्रामस्थांना काय माहीत होणार?
आपण ग्रामस्थ आणि सुज्ञ नागरिक आहात. किती लोकांची हेच प्रतिक्रिया आहे की ग्रामसभा आम्हाला समजत नाही. मग तुम्हाला ग्रामसभा कशी समजली?
ग्रामसभा झाली हे आम्हाला 21 तारखेलाच कळलं. तहकूब झाली, 29 तारखेला ग्रामसभा आहे आणि 29 तारखेला आम्ही ग्रामसभेसाठी हजर राहिलो. तर ग्रामसभेसाठी हजर राहिल्यानंतर आम्ही ग्रामसेवक सचिव आणि अध्यक्ष यांना प्रश्न केला असता की बुवा ग्रामसभा कशी असते. आमची पहिलीच ग्रामसभा आहे, ह्याच्या आधी मी कुठल्या ग्रामसभेला हजर नव्हतो आणि हे मला माहिती नाही. तर ग्रामसभा कशी असते असं विचारलं असता थोडे सचिव आणि अध्यक्ष सोडून बाकीच्यांनी जे वातावरण तयार केलं दडपशाहीचं, ते वातावरण असं तयार केलं की आम्ही कुठलेही प्रश्न विचारले नाही पाहिजे, आम्ही फक्त त्यांनी दिलेल्या शब्दाला आम्ही मुजरा दिला पाहिजे, ते म्हणले येस तर येस बोललं पाहिजे, असं दबाव तंत्रज्ञान चालू आहे इथं. थोडासा बदल व्हावा अशी इच्छा आहे. आणि ग्रामसभा आता तहकूब झाली असं त्यांनी आम्हाला सांगितले, पण त्यांनी आम्हाला अद्याप तारीख दिली नाही. तर काहींच्या बाया सदस्यांचं बोलणं असं आहे की 1.5 वर्षांनी ग्रामसभा घेऊ, असं नाही चालत. असं आम्हाला कायद्याने तर कायद्यात हे बसतच नाही 1.5 वर्षांनी ग्रामसभा घेऊ. ग्रामसभेचं कसं आहे, तहकूब झाल्यानंतर ही 9व्या दिवशी घ्यावं लागते, 7 दिवसामध्ये घ्या पाहिजे ग्रामसभा. साधारण आता 8 तारखेला आम्हाला अंदाजे कळलं आहे, बाहेरनं त्यांनी तर काय अजून सांगितलं नाही, पण एक 2-3 दिवस तरी गावात दौंडी दिली पाहिजे. हे सचिव आणि अध्यक्षाची काम आहेत, ती आम्हाला म्हणतात तुम्हीच करा, हे असं चालतं का? ग्रामसभेच्या सदस्यांनी ग्रामसभेत दौंडी द्यावं का सचिव आणि अध्यक्षांनी द्यावं, ह्याची थोडंसं त्यांनी यंत्रणेवर, त्यांच्या हातात यंत्रणा असल्यावर त्यांच्या पाहिजेला त्यांच्या सोयीने त्याचा वापर केला जातो. आता त्यांना म्हटलं आहे की मला ह्या चालू ग्रामसभेची प्रोसिडिंग मिळावी, त्यासाठी मी अर्ज केला आहे. बघू अर्ज देतात का, अर्ज दिला तर मी पुन्हा बाईट देईन.